या अंबंडेवरून आला पुष्पराज, झुकेगा नहीं साला. अंबंडेर से पुष्पराज, झुकेगा नहीं साला. चल आजा बेटा. पुष्पराज झुकेगा नहीं साला. पुष्पराज अंबंडेवरून आलेला आहे. नाच नाच नाच.
अरे एक बार बट, एक बार बट बट.
पुष्पराज झुकेगा नहीं साला. एक बार एक बार. पुष्पराज अंबंडेवरून आलेला आहे. मुसाभाई घोडेवाले, अंबंडे, जोशीपुरा. पुष्पराज, पुष्पराज झुकेगा नहीं साला, झुकेगा नहीं साला.
आपका नाम क्या है?
पंकज.
तो पंकज भाई हमारे बहुत अच्छे अच्छे घोड़ों की अच्छी अच्छी वीडियो लेते हैं और जहां अच्छा घोड़ा दिखता है पंकज भाई वहीं जाके घोड़े की शूट करते हैं. यही अच्छे यूट्यूब पर में यही खास बात होती है, वो अच्छे अच्छे जानवर ढूंढ के निकालते हैं. और ये सम्राट भाई आओ सामने. और ये हमारे सम्राट भाई येवला के, और ये बहुत अच्छे अच्छे नस्ल के घोड़े रखते हैं. इन्होंने जब भी घोड़े लाए तो वो अच्छे घोड़े लाए, अच्छे नस्ल के घोड़े लाए. आप जज कर सकते हो सब घोड़ों में. क्या बोले आपका नाम?
पंकज.
पंकज भाई.
आप कहाँ से आए?
मैं बॉम्बे से आया हूँ और सम्राट भाई हमारे येवला के हैं, तो हर साल हम सम्राट भाई को आके मिलते हैं या सम्राट भाई भी हमको मिलते हैं. सम्राट भाई के घोड़ों के साथ हम खेलते हैं, पूरा दिन एंजॉय करते हैं, फिर शाम में चले जाते हैं. तो सम्राट भाई आपकी क्या तारीफ है?
दशरा.
सॉरी पंकज भाई.
एक नंबर.
एक नंबर. चलो ठीक है. और ये मेरे को वीडियो आप शेयर करना, ठीक है?
जरूर जरूर जरूर.
Okay, thank you.
Thank you.
Abbas किधर है? अब्बास
दिलाय का?
नाही नाही, तो घरचा घोडा.
अच्छा. ओ.
मैं बोला ऐसा जाके ऐसा पाहिजे.
<laughs>
आता घोड्यावरून खाली उतरायचं नाही. माझा बाप बी म्हटला तर दोन मिनिटं थांब आणि फोटो काढू दे. घरी घोडा डायरेक्ट.
हा, आता बापापेक्षा मोठा कोणच नाही. आता मी पंकज भाई.
भाई वीडियो भेजो ना थोड़ी मेरे को.
आणि एकानेच
आपण अ, येवल्यामध्ये आहे. आज दसऱ्याचा घोड्याची मंडी आज आहे व महाराष्ट्रभरातून या ठिकाणी घोडा शौकीन आलेले आहे. अ, तसेच आपले सावरगावमधून आपल्या मित्रांनी एक अ, घोड्याचा बच्चा घेतलेला आहे. अ, दादा, घोड्याचा बच्चा तुम्ही घेतला आहे, याच्यात तुम्हाला तुम्ही आत किती अ, बाजार आता बरेच काही फिरले असेल, तुम्हाला याच्यात नेमका हा क- कसा आवडला तुम्हाला?
आता आम्ही सर्व बच्चे बघितले, सर्व मार्केट फिरलो, पण मार्केटमध्ये बच्चे आवडला आम्हाला ह्यो. याच्यात जे मंगल आहे, सर्व गुण संपन्न घोडा आहे, कलर आहे चांगला, असं आहे. आता आमचे मित्र आहे पप्पू पवार म्हणून, ते सांभाळणारे आहेत, ते घोड्याचे मालक आहे, तर बोला त्यांना, सांगा.
आम्हाला खरं घोड्याची आवड होती पहिल्यापासून, म्हणून हा बच्चा आम्हाला कलर बी आवडला आणि घेतला आम्ही त्याच्याकरता.
आम्ही लहानचे मोठा करीत राहतो असं बच्चे घेऊन, प्रत्येक बच्चेच घेऊन.
एकदम आनंद आहे ना?
आनंद आनंद, काही विषय नाही परत.
आनंद आनंद.
आता याचा नेमकं खुराक वगैरे कसा राहणार आणि याचा याला शिकवणं वगैरे कसं होतं?
आता याला एक वर्षभर दूधच पाजावं लागणार आहे.
हम्म?
एक वर्षभर दूध पाजायचं आणि मग तिथून पुढं आपले हाऊस करणार ते.
हां. अच्छा, दररोज दूध किती द्यायचं याला?
हम्म. याला साधारण दोन दोन लिटर सकाळ संध्याकाळ दोन दोन.
सकाळ संध्याकाळ? सकाळी दोन, संध्याकाळी दोन. भरपूर खुराक असतो.
हो.
आणि नंतर याला बैल अ, बैल आणि घोडा शर्यत.
बैल आणि घोडा शर्यत.
किती वर्षापासून तुम्ही शर्यती खेळता म्हणजे?
हे ब-
हे आज्या पाहून आमच्या
दोन दोन पिढ्यांपासून आमचा हाच व्यवसाय.
आमच्या आज्या पंजापासून.
अच्छा,
मग थोडक्यात परंपरा परंपरा आहे त्यांची.
नाद फक्त.
जरा घोडा दाखवा ना जरा. याचे तुम्हाला काय काय गोष्टी आवडतात ते जरा
याचा आहे ना कलर आवडला,
इकडे जवळ आहे, जवळ आहे, मला लांब नका सांगा
इथे या ना थोडं पुढे. हां,
याचे डोळे आवडले, कलर आवडला आणि माप होतं म्हणून घेतला.
त्यांना.
अच्छा, म्हणजे साधारणतः हा किती महिन्याचा आणि किती मापाचा आहे आता?
हो. हा पाच महिन्याचा पिल्लू आहे.
अच्छा, मार्केटमध्ये तुम्ही फिरले ना तर मग इतर घोडे कसे वाटले तुम्हाला बच्चे?
हं. बच्चे आहे सगळे सारखेच आहे, चांगलेच आहे, पण मग कलर आम्हाला आवडत नव्हता, मग हा कलर आवडला.
अच्छा, कोणते कोणते कलर आवडतात तुम्हाला?
याच्यात कलर ब्लॅक आहे, इथे लाल आहे आणि इथे व्हाईट आहे.
हम्म हम्म अच्छा,
हां, तीन कलरमध्ये होता म्हणून आवडलं.
हे अजून कलर बदलू पण शकतो.
अजून कोणते कलर आवडतात तुम्हाला शक्यतो आवडीचे?
सफेद.
सफेद आवडता, काळा टिक्का आवडतो.
अच्छा,
हा.
ठीक आहे, यांच्याकडे ना.
बरं मग.
घोड्यामध्ये तुम्हाला काय काय गोष्टी कशा काय काय आव- आवडलं नेमकं?
घोड्यामध्ये आम्हाला कलर आवडला, हे त्याचे डोळे जे मंगल आहे ना, त्याच्यामध्ये आम्ही ते त्याच्यामुळे पास केला आहे.
हम्म हम्म
हे भवरे, बाल भवरे, देवमन देवमन
जय मंगल जर म्हटलं तर का का- बऱ्याचशांना माहित असतं नसतं की जय मंगल नेम- म्हणजे नेमकं काय प्रकार.
जयमंगल म्हणजे डोळे घारे, यांनी घोड्याला लुक दिसतो मोठा झाल्यानंतर असं.
हां, आता समजा डोळे जर घारे जर म्हटलं आपण, परंतु समजा त्याला जर देवमन जर याला देवमन आहे का?
हो हो आहे ना.
समजा एखाद्याला देवमन नसला आणि डोळेच घारे असले मग त्याला जयमंगल म्हणता येईल का?
हो म्हणता येतं ना, म्हणता येईल ना,
अच्छा, अं, किंवा त्याला बालभौरी जर साथ नसली मग?
पण जयमंगल म्हणता ना, जयमंगल आहे पण बालभवरे नाही असं.
जयमंगल म्हणजे फक्त, अच्छा, फक्त डोळे घारे असले का त्याला जयमंगल म्हण.
जयमंगल म्हणते. हो.
आणि शक्यतो अं, बालभौरी जर साप नसली समजा, काही काही साप नसली तर लोक काय करतात, घेत नाही बा तो घोडा.
नाही नाही, त्याची किंमत पण मग
अं, तसं समजा आता याचे डोळे घारे समजा आणि बालभौरी जर साप नसली मग, म्हणजे ब- भवरा जर इकडे तिकडे जर असला समजा, हा, आणि जर डोळे जर घारे असले मग घ्यायचा का नाही घ्यायचा?
याच सगळं. हा हा नाही नाही ना मग नाही ना, ते कसं गुणात पाहिजे ना.
शक्यतो देवमन शक्यतो देवमन असलं ना तर घोड्या घोड्याच्या जातील समजा माफी राहते.
यांच्याकडे.
देवमन असला मेन तर समधी माप राहते
हां, अच्छा, देवमन जर असलं तर काही आ- असलं नसतं त्याचं काही नाही.
आणि माप राहते.
अच्छा, बरोबर, ठीक आहे.
मेन देवमन पाहिजे फक्त घोड्याला. शिवाय आज मंगल नसता देवमन देवमन असता तरी चालला असता
अच्छा, फक्त भवरी क्लिअर पाहिजे, देवमन असला नसला.
घोड्याचं. हो, त्याच्यात हा हा भवरा हा सेंटरला आहे ना, हा खाली असता तरी आम्ही शिंगरू घेतलं नसतं, कारण हा भवरा डोळ्याच्या वरती.
अच्छा, हा दोन्ही डोळ्यांच्या मध्ये पाहिजे.
हो,
हे बावरा जर खाली असला तर याला अश्रू डाळी म्हणे.
हां, अच्छा,
हा तरी घेतला नसता.
तो शुभ नसतो ना,
हो
नाही शुभ
तर शक्यतो दोन्ही डो- डोळ्यांच्या मध्यभागी
वर आहे.
हा,
अं, म्हणजे वरती भवरा पाहिजे. G seven news मी इथला. आणि कितीला घेतला? सगळ्यात महत्वाची गोष्ट, घेतला कितीला मालक?
सगळ्यात सग सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे हा एक्कावन्न हजाराला घेतला.
<laughs> अच्छा, मार्केटमध्ये फिरले तुम्ही, किमती कशा होत्या आज?
हो, आज चांगल्या आहे, किमती चांगल्या आहे, अन किंमत त्याची.
नाही, किमती चांगल्या आहे. बच चांगल्या बच्च्याला किंमतच, चांगल्या बच्च्याला किंमतच.
हां,
छान आहे, खुश आहे तुम्ही सगळे आज घोडा घेतला.
हो, खुश.
चला, धन्यवाद तुमचा.
Thank you.
घेतली का रे भाऊ? घेतली का? घेतली का म्हटलं? विकतो का की कुठले तुम्ही? मालेगावचे? मालेगावचे का?
नितीन नाना बनले.
स्वतः बनवता? आ, क- कसे कसे प्रकार असतात आपल्याकडे? आता याची किंमत वगैरे?
तिची ऐंशी सांगायची, सत्तरपर्यंत द्यायची.
हम्म.
ऐंशी सत्तरपर्यंत.
ऐंशी सांगायची. आणि क्वालिटी वगैरे कशी आहे काय?
क्वालिटी एकदम चांगली आहे, छान आहे.
कशा कशासाठी चालू शकते?
ही मुलांसाठी आपल्या गार्डनला बी फिरू शकते, इथे शिर्डीला बी चालू शकते आणि आणि टाईम पडला तर ते नवरदेव त्यांना बी चालू शकते.
नंबर सांगा ना तुमचा.
माझा सत्तर सत्तावन्न सतरा बावन्न सत्तावीस. हे उचला एक मिनिट.
हिचं नाव व्हिक्टोरिया आहे का? सगळ्यात भा भारी मॉडेल हे बघू शकतो आपण. हे शक्यतो याचा जो वापर आहे आपण म्हणजे नवरदेवासाठी पण का नाही?
नाही, हे जे आहे तर म्हणजे अँटिक, म्हणजे रिसॉर्ट, फार्म हाऊस, इथं असं राजा महाराजांनी बसायला चालायला आहे.
हां हां, अच्छा, वा वा,
लग्न वाराला तर यूज करू शकता, तसं काही नाही.
अच्छा.
हां, सगळीकडे ऑल इन वन यूज.
तुम्ही किती वर्षापासून हे काम करता?
मी दहा वर्षापासून करतो.
अच्छा, आणि वडील वगैरे हेच करायचे का?
हां, हो, आमचे पर म्हणजे वडील आजोबा टांगे चालवायचे पहिले.
अच्छा,
हां,
आणि फॅब्रिकेशन वगैरे सगळं सगळं तुम्हीच कटिंग कुटिंग सगळं तुम्हीच,
सगळं टोटल टोटल मीच कारागीर. माझे दोन मुलं आहे.
म्हणजे इंजिनिअरिंग वगैरे काहीच नाही, फक्त तुम्ही स्वतः प्रॅक्टिकल शिकले सर.
नाही नाही, मी अंगठा बहादूर माणूस आहे. हां हां, प्रॅक्टिकल डायरेक्ट.
मुलं पण हेच करतात.
हो,
आता तुम्हाला डिमांड कुठून कुठून येते?
all over India, all over India.
अच्छा, आता हिची किंमत किती आहे?
तिची एक लाख पंचवीस हजार, हिची एक लाख पंचवीस हजार.
अच्छा, हिची एक लाख पंचवीस.
हां,
याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये म्हणजे याची पण दोघांची पण सेम प्राइस आहे. नेमका तुम्हाला डिफरंट काय काय वाटतो नेमकं?
डिफरंट असं आहे का ती जे आहे तर लाकडीची शिवर बनवलेली आणि ही लोखंडीची शिवर बनवलेली.
हां, अच्छा
ती विक्टोरिया आहे म्हणून तिला सेम सिटिंग आहे.
अच्छा
हिची उंच आहे म्हणजे कस्टमरला पुढचं पण दिसायला पाहिजे. हे चेंजेस केलेले.
अच्छा अच्छा. तुमचा नंबर सांगा ना
Nine three two six six one zero nine eight one.
आणि ॲड्रेस.
Address Maharashtra, Ahmednagar जिल्हा, श्रीरामपूर तालुका.
अच्छा, समजा एखाद्याला पाहिजे असं तिने संपर्क केला तर?
संपर्क केला तर ऑल ओव्हर इंडिया सर्व्हिस आहे आपली.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.
ट्रान्सपोर्ट चार्ज त्यांना द्यावा लागेल.
बरं बरं, ठीक.
इतना ही कोई बेस्ट घोड़ा है ही नहीं मेला मन तो देखा नहीं था। वो फालतू के घोड़े आ रहे हैं सब। वो लाल मोरा में सस्ती है मेरा कौन क्या ये आया पर जो इस पर नजर टिक सके वो घोड़ा इतना ही देखा नहीं मैंने, इतना ही पूरा मेला में नजर टिकने वाला घोड़ा। लाल नहीं देगा।
सोळा
ये है ना कोणी लास्ट मेरा
आतमधनं बाहेर जाणार.
कोणी मेरा तो नहीं ये लास्ट तिरसठ है, पाँच ना तिरसठ को नहीं, बासठ का यहाँ होगा।
सोळा गाडी सोडा ना ते.
एक मिनट मैं देखूँ, मैं खुद देखूँ। नहीं फिर भाई स्केल लगेगा ऊपर, स्केल लगेगा, स्केल से पता, हाँ स्केल से लगता है तब पता चलता है।
स्केल सेट लगा
ये इकसठ प्लस ही है बस, इकसठ प्लस है, बासठ भी नहीं है।
पकड़ लिया था ना, उनसठ पकड़ो.
स्केल लगेगा ना तब।
जो आपको सही लगे, हाँ जो आपको सही लगे. ना तो लाइव काम.
भाऊ, कुठून आले तुम्ही?
आमचा तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव, खानदेश,
अच्छा, आता हे नेमकी कोणती जात काय आहे?
मारवाड.
मारवाड. किती वर्षाचं?
हा पाच वर्षाचा.
मग अ, मागितलंय कोणी? कितीपर्यंत द्यायचं वगैरे?
मागणी तर खूप चालू आहे, ज्याच्या त्याच्या पद्धतीने मागता लोक.
तुमची अपेक्षा काय मग?
मी दोन लाख दहा हजार रुपये किंमत सांगितली, त्याच्यात सर्व सर्व होऊन जाईल.
अच्छा, तुमचा नंबर सांगा.
Nine eight nine zero seven zero six five eight one.
हं. कितीपर्यंत मागितलं आहे मग?
मागितला गेला एक लाख एकावन्न हजार रुपयाचा, मी एक सत्तर दाखवले ते.
कुठून आले भाऊ?
हा
कुठून आले? घेतलाय का?
हा
अ, कोणती जाती? काठीवाड, सिंधी?
हा प्युअर शिंदे शिंदे.
सिंधी सिंधी. हा तेच ना, कानावरून लक्षात येतं लगेच.
हा श्रीवर्धन, दिघी, कुडगाव,
कुठून आले तुम्ही? हं?
दिघी, कोकण.
कोकण.
हा रायगड.
अ, जिल्हा रायगड. अरे वा, लय लांबून आले. आता ती हा याचा वापर तुम्ही तिकडे टांगे का नेमकं काय कशासाठी?
रेससाठी, रेससाठी, लग्न वरातीसाठी करणार.
अच्छा. रे रेस म्हटल्यानंतर इकडे कसं बैल घोडा असतो तसं तुमच्याकडे कसं असतं नेमकं? तसंच का?
बैल घोडा, नुसता घोडा.
असं नुसता घोडा पण असतो?
हा हा, नुसता घोडा.
शर्यतीला.
अरे वा, अच्छा.
शरीर
अ, कितीला घेतला मग हा?
घेतला एक लाख दहा हजार.
कशी दसरा मंडी येवल्याची कशी वाटली तुम्हाला?
एकदम मस्त.
अच्छा, कितीला घेतला म्हटले?
एक लाख दहा.
याच्यात तुम्ही काय काय बघितलं असं खास काय वाटलं तुम्हाला? तेच ते जरा सांगा, काय काय आवडलं?
काय देवमन वगैरे.
काय बघितलं?
हां,
देवमन बघितला, बालभौरी बघितली. ओके, त्याचे हातापाय बघितले.
देवमन, देवमन आहे याला, बरोबर?
आहे ना देवमन, आहे ना.
हा आहे, देवमन आहे. आणि अ, बालभौरी साप आहे.
बालभौरी
आणि किती वर्षाचा आहे?
पाय बघितले.
सात वर्षाचा आहे.
तुम्हाला काय वाटलं याच्यात खास काय काय वाटलं?
खास हा शांत शांत स्वभावाचा आहे.
हां,
हातपायचा क्लिअर आहे एकदम.
अच्छा, म्हणजे भौरी साप आहे.
हा बालभौरीचा साफ आहे. ओके, असा काय बालभौरी एकदम
अच्छा,
ओके.
क्लिअर आहे.
आणि आमच्या मनात भरला, आम्ही घेतला. चला, हा ओके, thank you.
कलर छान आहे एकदम ना.
तेल
Welcome.
तुम्ही कुठं चला,
त्याला मला पाडला ना साहेब, पाडला नाही मला
काय बोलते?
दा दादा आपण कुठून आले तुम्ही?
आम्ही सोबतच आहोत, कोकणामधूनच आलो.
अच्छा, वा वा.
कुठला चॅनल आपला?
G seven news, G seven news Yeola करायचं यूट्यूबवर.
G seven news.
लाईक करतो तुम्हाला.
हो हो.
कुठून आले भाऊ तुम्ही? कोल्हार, श्रीरामपूर. वा वा. किती घोडे आणले? तीन. विकले का? अच्छा. ही कोणती जात आहे? ही जात कोणती? कितीला विकले ते मग? ते किती आता हा कितीला द्यायचा आहे? अच्छा, बैल घोडाच ना? ठीक. आपण दसरा मंडी आहे, येवल्याची प्रसिद्ध मंडी आहे. आज महाराष्ट्रभरातून या ठिकाणी घोडे घेण्यासाठी देण्यासाठी लोक आलेले असतात. कितीला घेतला पाहुणे? गुलाल दिसतो ना, द्यायला आले का? कुठून आले तुम्ही? बैलघोडा, बालभौरी वगैरे. मग कितीपर्यंत द्यायचा आहे? नाही म्हणजे मी त्यालाच घेत नाही तुमचं, फक्त <laughs> सहज एक आपण विचारतोय. हा ना, किती वर्षाचा आहे हा? अच्छा,
स्टँड केवढ्याला भेटत?
कुठं भेटतं ते? ऑनलाईन घेऊ शकता. हे साहेब बिहेब नाही रे भाऊ, मी मी काय साहेब आहे का? कुठले दादा तुम्ही? सावरगावचे का? किती वर्षाचा का महिन्याचा? हा चार महिन्याचा आहे ना? कोणती जाती? थोडं बघा.
व्यापारी कुठे?
व्यापारी या ना, दोन मिनिटं पुढे या ना.
मारवाड बच्चा आहे.
मारवाड लाकडे राहतो पण. हॅलो, अरे कुठे आहे? या ना, फोटो काढायचे त्यातला.
कितीला घेतलाय?
यो का? यो ऐंशी हजाराला घेतला.
हा
देवमन वगैरे बालभौरी
जय मंगल आहे बच्चा.
जय मंगल आहे ना.
गुणधर्म जिल्हे जिल्हे सर्व कंप्लीट आहे.
जयमंगल आहे.
हो, जय मंगल त्याच्यामुळे ते घेतला.
तसं संवाद पाहत होता पण मग
जयमंगल म्हणजे अं, डोळे त्याचे घारे,
का रे आयुष
ऐश्वर्या डोळे घारे, कलर
कलर बाणा कलर.
बांडा कलर, काळा बांडा.
अच्छा, म्हणजे बालभौरी वगैरे क्लिअर असली, देवमन आहे गेला सगळं असलं आणि जर डोळे जर वा- घारे जर असले तर मग त्याला जय मंगल मानते, म्हणजे सगळंच मंगल.
हो. मंगल मंगल, शुभ मंगलच महा.
<laughs> आता तुम्ही नेमके क- कुठले म्हटलं?
सावरगाव.
सावरगाव. आता याचा नेमका तुम्ही आता बैल बैल घोडा का?
घोडा बैल.
घोडा बैल.
हे आमचे हाके इकडं भूषण भाऊ, भूषण भाऊ पवार हिंद केसरी.
हिंद केसरी. पाल्या पाल्याचे मित्र आहे का नाही? पाल्याचे मित्र आहे ना सावरगाव?
पहिले मित्र म्हणलं तरी काही हरकत नाही. पण पहिले पहिले आमचा सोन्या घोडा होता पहिले, सोन्या घोड्याचे मालक.
सगळ्या येवला तालुक्याची मित्राची ती.
आता ह्यो परत छोटा सोन्या घेतला एक.
अच्छा. अच्छा, कसा वाटला भाऊ घोडा?
नाही, चांगलं आहे मग.
अच्छा, काय काय आवडलंय तुम्हाला याच्यात?
आधी घोडा होता ना, सेम असाच होता.
सगळं आहे त्याच्या अंगकाठी.
हम्म?
आम्ही ह्यो घोडा असा कसा घेतला, ह्यो पहिले सेम क्वालिटीचा घोडा होता,
पहिला घोडा होता असाच होता.
अच्छा.
त्याच्यामुळे मग आता सेम बच्चा घ्यायचं ठरलं होतं, त्याच्यामुळे बच्चा भेटला सेम, त्याच्यामुळे घेतला असं.
आता याला खानपान वगैरे कसं ठेवणार कसं?
का ना आता काय घरी पहिलं जे रेग्युलर दूध, घास, बाजरी.
बाजरी.
हम्म?
कशी आज दसरा जी मंडी आहे कशी वाटते दरवर्षीच्या तुलनेत?
तुलनेत आहे चांगली, आलेले बच्चे पण.
हा ना, आपल्याला जशी लागते तशीच शक्यतो जास्त येतं ना?
हा, तेच ना, बाहेरचे पण येते ना व्यापारी, मुंबई माथेरान.
हां हां हां. पहिला गायब झाला का काय? नंबर आहे त्याचा?
पाहतो किती मारी.
क्या है? तुमको देखेंगे
G seven news.
बाजार फुल भरेला है.
भैया, तुम्ही श्रीरामपूरचे आहे ना?
हाँ.
हे कितीपर्यंत द्यायचे?
ये वो हमारा ले हमारे बराबर कोई चोर भामटों का नंबर अन्न को तो है क्या? ससरे लोग है ना, सब चोर हमारे. क्या बैठे हम अभी बोर हो गए, उधर मस्जिद में बैठे ले, इधर में बैठे ले, आराम से आए. ये निकाले शूटिंग निकाल रहे.